खूप दिवसानंतर गावाला जायला भेटलेला आनंद खूप वेगळाच असतो. गावाला आल्यानंतर एक दिवस ठरवलं की आपण आता हरभऱ्याचं सीझन आहे तर हरभरे भाजून खाऊया. गावाकडे आल्यावरच आपण हा शेतीचा आनंद घेऊ शकतो, जिथे आपण पाण्याने भरलेली विहीर, जिकडे तिकडे हिरवेगार दृश्य बघू शकतो. पारससोबत त्यांच्या शेतामध्ये आलो होतो, जिथे शेतामध्ये मस्त छान अशी झोपडी बांधलेली, विहीर आणि बरंच काही. सकाळी दहा ते अकरा वाजता आम्ही शेतामध्ये हरभरा घेण्यासाठी आलो होतो. हा आमचा टिल्या म्हणजेच वीरू आमच्या मागे लागला होता की मलाही शेतात यायचं. वीरूला असं बाहेर आल्यावर खूप फ्रीडम भेटतं, त्यामुळे त्याला खेळण्याचा आनंद खूप वेगळाच असतो. आणि मग काय, शेतात आल्यावर वीरूची मस्ती स्टार्ट. पारस त्याला काहीतरी बोलला, त्यामुळे तो पारसला दगड मारून फेकत होता. हरभरा आता बऱ्यापैकी पकलेला होता आणि तो काढण्याचा सीझन आलेला होता. आम्ही आम्हाला भाजण्यासाठी हरभरा घेतला, जो की पक्का झालेला होता. शेतामध्ये येणं आणि तिथला आनंद घेणं खूप वेगळंच असतं. हिरवेगार दृश्य, फ्रेश अशी हवा आणि तो आनंद. थोडेफार व्हिडिओ घेतले आणि मग काय, आमच्या वीरूला हा कच्चा हरभरा खूप आवडत होता, त्यामुळे तो अजून द्या अजून द्या चालूच होतं. वीरूने मनसोक्त पोट भरून हिरवा कच्चा हरभरा खाल्ला. मग काय, आता हरभरा घेतला आणि घरी जाण्याची वेळ. त्यातच बोरे वगैरे भेटले, वीरूचे फोटो घेतले आणि निघालो परत आम्ही घरी जाण्यासाठी. दृश्य खूप सुंदर होती, त्यामुळे वाटत होते की अजून व्हिडिओ आणि फोटो घेत राहावे. जसा हिवाळा संपत येतो, हरभरा पीक हे पकून ते काढण्याची वेळ येत असते. मग काय, रात्री आम्ही मित्रांच्या गँगमध्ये आम्ही हरभरा भाजण्यास सुरुवात केली. आधी आम्ही थोडा थोडा करून काडी जमा केली, जेणेकरून आम्ही ते जाळून त्यावर हरभरा भाजू शकतो. आमच्यासोबत हरभरा भाजणारा एक्सपर्ट होता, त्यामुळे आम्ही हरभरा भाजला आणि आरामात मस्तपणे आनंद घेत खाल्ला. चार ते पाच जणांची गँग आमची, आम्ही हरभरा भाजला आणि खाल्ला. हा असा आनंद आपल्याला फक्त गावाकडेच अनुभवायला भेटतो, त्यामुळे वाव.